श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या दहा जुलैला आलेली आहे गुरुपौर्णिमा. या दिवशी वार असणार आहे गुरुवार. गुरुवार हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि याच दिवशी गुरुपौर्णिमा देखील आलेली आहे. त्यामुळे हा दिवस अति अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. गुरु आणि शिष्याबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. दरवर्षी आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा सण साजरा करण्यात येतो. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. भारतीय संस्कृतीत गुरुपौर्णिमा हा दिवस पवित्र सण म्हणून मानला जातो. या दिवशी महर्षी व्या वेद व्यासांचा जन्म झाला, यामुळे या दिवसाला व्यास पौर्णिमा किंवा वेद पौर्णिमा असंही म्हटलं जातं. हा दिवस पूर्णपणे गुरुला समर्पित असतो. गुरु हा केवळ शिक्षण देणारा व्यक्ती नसून अंधकारातून प्रकाशाकडे नेणारा एक मार्गदर्शक आहे. त्यामुळेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य गुरुप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त करतात. यंदा गुरुपौर्णिमा ही गुरुवारी दहा जुलै रोजी साजरी करण्यात येणार आहे. तर पहा, नऊ जुलै रोजी रात्री बुधवारी एक वाजून सदोतीस मिनिटांनी गुरुपौर्णिमा सुरू होते आणि दहा जुलै रोजी गुरुवारी जे गुरुवारची जी रात्र आहे ती दोन वाजून सहापर्यंत ही पौर्णिमा असणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार गुरुवारी दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी करण्यात येणार आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि गुरूंचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी त्यांची मनोभावे सेवा, पूजा, उपासना आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपाय देखील घरामध्ये करायचे आहेत. गुरुपौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आहे. ही माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे, भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे आपल्याला या दोघांचीही या दिवशी विधिवत पूजा करायची आहे आणि काही प्रभावी उपाय देखील करायचे आहे. आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा उपाय जर तुम्ही गुरुपौर्णिमेला केला तर तुमच्या जीवनामध्ये कोणतेही दोष, अडचणी, संकट किंवा तुमच्या घराला कुणाची नजरबाधा लागलेली असेल, वास्तुदोष, काही पितृदोष, काही दोष अडचणी असतील तर त्या नक्कीच दूर होतील. त्याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमची प्रगती होईल. इतका हा प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही इकडे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करीन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका किंवा तुम्ही तुमचे जे गुरु असतील तर त्या गुरूंचं नाव लिहिण्यास लिहिणं हे विसरू नका. म्हणजे तर पहा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुप्रती आदर व्यक्त आदर व्यक्त करण्यासाठी आपल्याला अनेक साऱ्या पूजा करायच्या असतात. आपल्या सर्वांचे गुरु आहे श्री स्वामी समर्थ महाराज. यामुळे आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांची पूजा करायची आहे. तर तुमच्या घरामध्ये जर त्यांची मूर्ती असेल तर त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करा, त्यानंतर पाण्याने अभिषेक करा. स्वच्छ मूर्ती करून ती विधिवत पूजा तुम्हाला मांडणी जर कर करायची असेल तर तुम्ही पूजा मांडणीसुद्धा करू शकता. त्यांना आवडणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. पिवळ्या चाफ्याची फुलं जर तुमच्याकडे भेटत असतील तर ती पिवळ्या चाफ्याची फुलं अर्पण करू शकता, नाहीतर झेंडूची फुलं अर्पण करू शकता. त्याचबरोबर त्यांना नैवेद्यामध्ये बेसनाचे लाडू आवडतात. त्याचबरोबर जी घेवड्याच्या शेंगांची भाजी आहे ती तुम्ही करू शकता किंवा मग तुम्ही पुरणपोळीसुद्धा त्यांना खूप आवडते, पुरणपोळीचा स्वयंपाक देखील करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे जमेल तो नैवेद्य तुम्ही त्यांना दाखवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला काही सेवा जर करणं शक्य असेल तर त्या सेवा करायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला जर गुरुचरित्राचा पंधरावा अध्याय पठण करणं शक्य असेल तर तो करायचा आहे. त्याचबरोबर स्वामीचरित्र सारामृताचं एक पाठ तुम्हाला करायचा आहे, म्हणजे पूर्ण एकवीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर तारक मंत्रांचा पठण तुम्ही या दिवशी करू शकता. तर पहा, उपाय आपल्याला कसा करायचा आहे. तर आंब्याचं झाड जे आहे तर ते आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. तसेच या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील अतिशय आहे. त्या ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानांचे काही उपाय सांगितले जातात. आंब्याच्या पानाचे दर पौर्णिमेला जर आपण उपाय केले तर त्या आपल्या सर्व ज्या त्रास आहेत, काही नकारात्मकता असेल तर त्याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. आंब्यांच्या पानांचा उपाय जर आपण घरामध्ये केला तर व्यक्ती कर्ज आणि संकटापासून मुक्त होतो. जर तुमची प्रगती होत नसेल, तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, तुमच्या पतीची प्रगती होत नसेल, तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा मग तुमच्या घरामध्ये भांडणं सतत होत असतील, पितृदोष असेल किंवा काही दोष अडचणी घरामध्ये आहेत, नकारात्मकता आहे, काही वाईट नजर तुमच्या घराला लागलेली आहे, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नसेल, कोणतंही शुभ कार्य तुमच्या घरामध्ये घडत नसेल, तसेच घरावर जास्त कर्ज झालेलं असेल तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी हे जे आंब्याच्या पानांचे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे ते हे अतिशय महत्त्वाचे आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, आंब्याची अकरा पानं घेऊन यायची आहे. तुमच्या घराजवळ घ झाड असेल तर तिथले तोडून घेऊ शकता किंवा तुमच्या आसपास कुठे आंब्याचं झाड असेल तर तिथून तुम्ही आणू शकता. ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत अकरा पानं आणि त्या पानांना तर तुम्हाला हळद आणि कुंकवाची पेस्ट करायची आहे. त्यामध्ये थोडं पाणी मिक्स करायचं, त्याची पेस्ट करायची. काडीच्या साह्याने ह्या पानांवरती प्रत्येक पानावरती तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर त्याचे चार बिंदू, साईडच्या दोन रेषा ह्या प्रत्येक पानावरती तुम्हाला स्वास्तिक काढल्यानंतर द्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एक लाल कलरचा धागा घ्यायचा आहे. लाल कलरचा धागा नसेल तर व्हाईट धागा असेल तर त्याला थोडंसं कुंकू लावून तुम्हाला तो लाल करायचा आहे. आणि त्या धाग्यामध्ये हे जे अकरा पानं आहेत तर याचं तोरण तुम्हाला बनवायचं आहे. असं तोरण बनवून तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे तोरण तुमच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीवरती लावायचं आहे. हे तोरण जर तुम्ही तुमच्या दरवाजावरती गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर लावलं तर घरात माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे तर ती घराच्या बाहेर निघून जाईल. आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर निघून जावी. त्याचबरोबर हे तोरण आपल्या मुख्य दरवाजावरती लावल्यामुळं आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती, नकारात्मकता प्रवेश करत नाही. त्याचबरोबर आपल्या घरातील व्यक्तींना जर नजरबाधा किंवा काही नकारात्मकता असेल तर ती सुद्धा नष्ट होते. घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते. हे तोरण तुम्ही मुख्य दरवाजावरती गुरुपौर्णिमेला लावल्यानंतर दोन दिवसांनी लगेच तुम्हाला ते काढून टाकायचं आहे. सुकलेलं तोरण तुम्हाला तुमच्या दरवाजावरती ठेवायचं नाही. ते जोपर्यंत ओलं आहे म्हणजे जोपर्यंत सुकत नाही दोन दिवसातच तुम्हाला ते काढून टाकायचं आहे. त्याचबरोबर तुमचा व्यवसाय आहे आणि तो व्यवस्थित चालत नाही, तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत आहेत, कोणतंही काम तुमचं होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ती काय करायचं, एकावर एक तुम्हाला अकरा आंब्याची पानं ठेवायची आहे. ती तुम्हाला पांढऱ्या कलरच्या धाग्याने बांधून घ्यायची आहेत. त्यानंतर ती पानं तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहेत. त्यांच्या शेंट्याला थोडा थोडा मध लागेल प्रत्येक पानावरती, अशा पद्धतीने मधामध्ये थोडंसं बुडवायचं आहे. आणि ही पानं आणि एक तांब्याचा पाण्याचा कलश भरून घेऊन तुम्हाला जायचं आहे महादेवाच्या मंदिरात. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम एक पाण्याचा कलश भरून गेलेला आहे तो शिवपिंडीवरती अर्पण करायचा आणि महादेवाच्या शिवपिंडीवरती ज्या ठिकाणी अशोक सुंदरीची जागा आहे त्या ठिकाणी ही पानं जी आहेत तर ती तर ही पानं अर्पण करायची आहेत. महादेवाच्या पिंडीवरती अशोक सुंदरीची जागा कुठे आहे हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे. त्या पद्धतीने त्या ठिकाणी ही अकरा आंब्याची पानं तुम्हाला अर्पण करायची आहेत. हा उपाय केल्याने पैशासंबंधित अडीअडचणी दूर होतात आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. त्यामुळे दोन्ही हात जोडून तुमची जी काही समस्या आहे ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि अशा पद्धतीने हे पानं अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला नेहमी कोणत्या ना कोणत्या कामाशी संघर्ष करावा लागत असेल, तुमच्या कामामध्ये नेहमी अडथळे निर्माण होत असतील, कोणतंही महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल तर तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण केल्यानंतर त्या झाडाला स्पर्श करून मनोमन तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व अडीअडचणी दूर होतात आणि यशाचे मार्ग हे खुले होतात. अशा पद्धतीने हे काही जे काही प्रो उपाय सांगितलेले आहेत तर हे उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून तुम्हाला करायचे आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.